नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. तर उद्या आलेले आहे आषाढी अमावस्या, जिलाच आपण दर्श अमावस्या किंवा गतहारी अमावस्या असे देखील म्हणत असतो. त्यासोबतच उद्या गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे आणि त्यामुळेच उद्याचा दिवस अतिशय शुभ दिवस मानला आहे. त्यामुळे या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा या आवर्जून करायच्या आहे. तर आपल्या घरासाठी, आपल्या घरातील व्यक्तींसाठी आपल्याला अनेक उपाय आणि सेवा करायच्या आहेत. आपल्या ज्या काही अडचणी, दुःख, संकट असतील तर ते दूर होण्यासाठी आपल्याला आवर्जून काही सेवा आणि उपाय हे करायचे आहे. तर उद्या अमावस्येला आपल्याला प्रत्येक आईने आपल्या मुलाचे औक्षण करायचं आहे. त्यासोबतच पितरांसाठी देखील आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे आणि को आपल्या मुलाचे औक्षण कशा प्रकारे करायचे आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, अमावस्या हा दिवस अतिशय पवित्र मानला गेला आहे, कारण या दिवशी अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते आणि त्यामुळेच अमावस्या हा दिवस अतिशय शुभ मानला गेल गेला आहे. आणि या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक उपाय आणि सेवा आपण करत असतो. आणि त्यासोबतच उद्या अमावस्या देखील आहे आणि त्यासोबतच गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे आणि गुरुपुष्यामृत योग देखील माता लक्ष्मीला समर्पित असते. अमावस्या तिथी ही एक विशिष्ट गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे आणि ती म्हणजेच पितरांच्या सेवेसाठी. तर अमावस्याच्या दिवशी पितरांची सेवा ही आवर्जून करावी. आणि असे म्हटले जाते की आषाढ अमावस्येच्या दिवशी पित आपले पितर हे पितृलोकातून पृथ्वीवर येण्यासाठी निघतात आणि पितृपक्षामध्ये ते पृथ्वीवर असतात आणि पितृ अमावस्येला ते परत जातात. आपल्या पितरांसाठी उद्या काही सेवा आपल्याला करायच्या आहेत आणि आपल्या पितरांसाठी प्रत्येक अमावस्येला काही सेवा या आवर्जून कराव्या. तर ती कोणती सेवा आपल्याला उद्या करायची आहे? तर बघा, सकाळी उठल्यावर सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर देवपूजा करायच्या आधी आपल्याला आपल्या पितरांची एक सेवा करायची आहे आणि ती म्हणजेच पितृस्तुती स्तोत्रम. तर या सेवेचं पितृस्तुती स्तोत्रमचं आपल्याला पठण करायचं आहे. तर सकाळी अंघोळ झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून बसायला आसन घ्यायचं आहे आणि आसन हे देवपूजेचं घेऊ नका, तर पितरांची सेवा करण्यासाठी आसन हे वेगळंच ठेवावे. तर दक्षिण दिशेला तोंड करून बसायला आसन घेऊन आपल्याला पितृस्तुती स्तोत्रमचं आपल्याला पठण करायचं आहे एक वेळा. त्यासोबतच हे पठण करताना आपल्याला डोक्यावर पदर देखील घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पठण करायचं आहे. पितृस्तुती स्तोत्रमचं पठण झाल्यानंतर हातपाय धुवायचे आहे आणि त्यानंतर इतर कोणाशीही आपल्या घरातल्यांशी बोलायचं आहे. तर आवर्जून प्रत्येक अमावस्येला तुम्ही तुम्हाला रोज करणं शक्य नसेल तर तुम्ही रो प्रत्येक अमावस्येला तरी पितृस्तुती स्तोत्रमचं हे आवर्जून पठण करा. त्यासोबतच आप अमावस्या तिथीला आवर्जून तर्पणविधी हा करायचा असतो. तर पितरांना संतुष्ट करण्यासाठी अर्पण केलेला विधी म्हणजेच तर्पण विधी, तर तो अमावस्येला अवश्य करावा. तुम्हाला पितृदोष असो किंवा नसो तरीही पितरांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला पितरांची सेवा ही करायची असते. त्यानंतर तर्पण विधी केव्हा करतात तर पितरांच्या सेवेचा सेवेचा तर्पण विधी केव्हा करतात तर बघा, सूर्य जेव्हा डोक्यावर येतो तर तेव्हा तर्पण विधी हा करायचा असतो. पण तुम्हाला जॉबमुळे किंवा इतर काही कारणांमुळे तुम्हाला जर सकाळी दुपारी शक्य नसेल तर तुम्ही सकाळी देखील करू शकता. त्यानंतर बघा, पितृदेव हे आपल्या घरामध्ये नाही आहेत तर ते आपल्या उंबरठ्यावर बसलेले असतात आणि त्यामुळेच घराच्या उंबरठ्यावर एक कणकेचा दिवा आपल्याला चौमुखी दिवा लावायचा आहे उद्या संध्याकाळी. तुम्हाला मासिक धर्म असेल तर घरातील इतर कोणालाही तुम्ही करायला सांगू शकता. सुतक विटाळ असेल तर तुम्ही करू नका हा उपाय, तर पुढच्या अमावस्येला तुम्ही करू शकता. तर हा दिवा दरवाजाच्या बाहेर आपल्याला लावायचा आहे. तर आपण घरातून बाहेर जाता जातो तर तेव्हा आपली डावी बाजू आणि घरामध्ये प्रवेश करतो तर तेव्हा आपली उजवी बाजू, तर या बाजूला आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आणि दिव्याखाली आपल्याला काहीतरी आसन ठेवायचं आहे. तर एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. तर हा दिवा कणकेचा बनवायचा आहे. तर त्यामध्ये मीठ किंवा हळद काहीही टाकू नये, तर फक्त पाणी टाकून हे कणिक भिजवावे आणि त्याचा चौमुखी दिवा बनवावा. तर चार वाती येतील असा हा दिवा बनवायचा आहे. त्यासोबतच या दिव्यामध्ये आपल्याला काळे तीळ हे आवर्जून टाकायचे आहे. तर दोन तीन दाणे का होईना आवर्जून आपल्याला काळे तीळ हे टाकायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि ही प्रार्थना देखील आपल्याला घराच्या बाहेर बसूनच करायची आहे. तर आपले पितर हे बघत असतात की आपण त्यांच्यासाठी काय करतो आणि त्यामुळेच अवश्य आपल्या पितरांच्या नावाने उद्या दान देखील आपल्याला गरजूंना करायचे आहे. ज्यांना गरज आहे तर त्यांना दान करा. जसं जमेल तसं तुम्ही अन्नदान, वस्त्रदान करू शकता. कोरडा शिधा देखील तुम्ही दान करू शकता. तेल, धान्य दान करू शकता. तसेच पितरांसाठी दिवा लावतो तर तेव्हा प्रार्थना ही आपल्याला दरवाजाबाहेरच करायची आहे. तसेच दर अमावस्येला हिरण्यदान देखील करावे. म्हणजे जे लोक दहावं तेर तेरावं करतात तर त्यांना आपण दान करावे आणि हे बारालाच करायचे असते. तर हिरण्यदान करण्यासाठी एक पांढरं वस्त्र घ्यायचं आहे आणि त्यानंतर सव्वा पाव पेढे आणि अकरा रुपये दक्षिणा हे दान करायचं आहे. तर गरिबांना देखील तुम्ही हे दान करू शकता. तसेच जानवं जोड देखील एक दान करू शकता. तर या दिवशी आपण दीपपूजन करत असतो तेव्हा या मुलांना जेव्हा आपण मुलांचं औक्षण करत असतो तर तेव्हा आपल्याला रामरक्षा रामरक्षाचं पठण देखील करायचं आहे. एक ते नऊ ओव्यांपर्यंत पठण करायचं आहे आणि त्यानंतर ताट हे पाटावर ठेवायचं आहे आणि मुलांना समोर बसून फलश्रुती आपल्याला पठण करायचे आहे. आणि जेव्हा आपण एक ते नऊ ओव्यांपर्यंत पठण करू तर तेव्हा आपल्याला मुलांना ओवाळायचं आहे आणि फलश्रुतीसाठी फक्त आपल्याला ताट हे खाली ठेवून पठण करायचं आहे. पठण करत असताना ताट ओवाळू नये. तर अतिशय महत्त्वाचं आहे या सर्व गोष्टी. तर अवश्य तुम्ही उद्या दीप अमावस्येला या सर्व गोष्टी करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.